पुसद तालुक्यातील बोरी मच्छिंद्र ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बोरनगर या गावांमध्ये शेतकऱ्यांसोबत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कष्ट उपसणाऱ्या बळीराजाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला गेला. बैलाला सजवून गावातून मिरवणूक काढल्या जाते. पहिल्या दिवशी संकटमोचन हनुमानाच्या मंदिरावर नेऊन प्रदक्षिणा घालतात व त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. संपूर्ण गावातील शेतकरी आपले बैल घेऊन या ठिकाणी येत असतात. महिलांसह सर्व नागरिक या ठिकाणी एकत्रित येतात. आध्यात्मिक व शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणावर या ठिकाणी झडती मोठ्या उत्साहाने आरोप प्रत्यारोपाच्या फेरीतून मांडल्या जातात व दुसऱ्या दिवशी शिवशंकर महादेवाच्या चरणी सर्व गावातील बळीराजांना शेतकऱ्यांचे आराध्य दैवत वसंतरावजी नाईक साहेब, महादेव पार्वती व सेवालाल महाराजांचे फोटो शिंगाला बांधून साज करून सजवून घेऊन जातात. त्या ठिकाणी बळीराजांना नैवेद्य दाखवला जातो व मोठ्या हर्षा उत्साहाने हा पोळा सण साजरा केला जातो. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.
ससा डोंगराचे लग्न कोण करी, ससा गेला हो महादेवाच्या घरी. महादेवाने घडली हो तीन कोटी, बैलाला लाव या बैलाला लाव रे पोरा, त्या बैलाला लाव, लाव रे वसराम नायकाच्या बैलाला. एक नंबर पोरा निघाला.
जा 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 जा, ले जा ले जा.